अमरावती जिल्ह्यातले शेतकरी आणि नागरिक ज्या रिमझिम पावसाच्या प्रतीक्षेत होते तो पाऊस रविवारी पहाटे पाच वाजल्यापासून सुरू झाला. अमरावती जिल्ह्यात सर्वदूर या पावसाची नोंद झाली आहे. या पावसानं खरीपाच्या पिकांना संजीवनी मिळाली असून वातावरणात गारवा वाढलाय.
अमरावती जिल्ह्यात आतापर्यंत सरासरी दोनशे त्र्याऐंशी मिलीमीटर पाऊस झाला आहे. तर आजच्या तारखेपर्यंत अपेक्षित पावसाच्या तुलनेत सत्याऐंशी पूर्णांक दोन टक्के एवढी सरासरी आहे. अमरावती जिल्ह्यात नांदगाव खंडेश्वर, चांदूर रेल्वे, धामणगाव रेल्वे, दर्यापूर, अंजनगाव सुर्जी, चांदूर बाजार तालुक्यात अपेक्षितपेक्षा सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाला आहे. मात्र काही जिल्ह्यात अजूनही कमी पाऊस आहे. या भागातील शेतकरी चिंतित आहे. पण सरासरी आकडेवारी पाहता अमरावती जिल्ह्यात जवळपास पंच्याण्णव टक्के पेरण्या झाल्या आहे आणि पिकांचीही स्थिती चांगली आहे. रविवारी पहाटेपासून आलेल्या पावसानं जिल्ह्यात सर्वदूर दमदार हजेरी लावली. या पावसानं नागरिकांसह शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान आहे, तर जिल्ह्यातील वातावरण देखील आल्हाददायक झालं आहे.
गळू गळती गळती गळती. Oh my God.